आजचे कापूस बाजार भाव. तरी शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला कापूस भावाचे व्हिडिओ दररोजची दररोज ह्याच चॅनलला पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजचे कापूस बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आपल्याकडे पावती आलेली आहे. तेथे आज कापसाला सात हजार सातशे पंच्याण्णव इतका दर मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथे आज कापसाला आठ हजार वीस रुपये इतका दर मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बाजार समिती शिंदी सेलू येथे आज कापसाची आवक आठशे चाळीस क्विंटल आली असून आज कापसाला किमान दर सहा हजार पाचशे व कमाल दर सात हजार सहाशे तीस तसेच सर्वसाधारण दर सात हजार सहाशे इतका मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाटमध्ये आज कापसाची आवक चार हजार दोनशे क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार व कमाल दर सात हजार सातशे तीस व सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे इतका मिळत आहे. व बाजार समिती देऊळगाव राजा येथे आज कापसाची आवक सातशे क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सात हजार व कमाल दर सात हजार सातशे सत्तर व सर्वसाधारण दर सात हजार पाचशे इतका मिळाला आहे. व बाजार समिती फुलंब्री येथे आज कापसाची आवक एकशे दोन क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर आठ हजार दोनशे व कमाल दर आठ हजार दोनशे तसेच सर्वसाधारण दर ही आठ हजार दोनशेच.